एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. अनिल आप्पा बाबर यांचे पत्रक आले चर्चेत. अनिल आप्पा सदाभाऊं सोबत. येती नगरपालिका निवडणूक ही माझी शेवटची निवडणूक असल्याची साद घालत माजी नगरसेवक अनिल आप्पा बाबर यांनी जनतेला विनम्र आवाहन करणारे पत्रक सर्वत्र वितरित करण्यात आले आहे. येत्या नगरपालिका निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे पूर्ण पॅनल विटा शहरात सामोरे जाणार आहे. आजपर्यंत मी दोन ते तीन जागा घेऊन कोणातरी सोबत युती करत लढत होतो, परंतु आता परिस्थिती बदलली असल्याने व पालकमंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील यांनी सूचना केली असल्याने या नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा करण्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. चंद्रकांतदादा पाटील यांच्या आदेशानुसार मी सदाशिवराव भाऊ पाटील व वैभवदादा पाटील यांचे सोबत निवडणूक लढवणार आहे, कारण वैभव पाटील यांनी चंद्रकांतदादांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. ही निवडणूक जिंकणे अशी अपेक्षा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांची देखील आहे. मी व माझी पत्नी या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असो किंवा नसो, कारण कोणते आरक्षण पडेल हे माहीत नाही, परंतु भाजपचा नगराध्यक्ष होणे याला माझे प्राधान्य आहे. माझी नगराध्यक्ष पदाची असो किंवा नगरसेवक पदाची असो, ही निवडणूक शेवटची निवडणूक आहे. आम्ही सर्वजण मिळून ही निवडणूक करणार आहे.